नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. समोर आहे वर्ना आणि वर्णावर बघू शकता किती धूळ आहे. हे बघा, धूळ बघा. तर मी गाडी कधीच मित्रांनो रेग्युलर वॉश करत नाही, महिन्यातून एकदा शॅम्पू वॉश करतो. पण हा जोपासूचा वॅक्स ट्रीटेड डस्टर वापरतो. वॅक्स ट्रीटेड याचा अर्थ असा की जी धूळ आहे मित्रांनो, ती धूळ कधीच गाडीवरून इकडे तिकडे फेकली जाणार नाही, ह्याला चिकटणार आहे. त्याच्यामुळे गाडी प्रॉपर क्लीन होते, कुठल्याही प्रकारचे स्क्रॅचेस येत नाही. इकडे तिकडे जर धूळ झाली तर लक्षात राहू द्या, त्याच्यामुळे स्क्रॅचेस येण्याचे चान्सेस आहेत. तर तुम्हाला मी दाखवतो सिम्पल. हे बघा, बघा कशी दिसते, काम आहे की नाही खतरनाक. तर असा डस्टर मागवा अवश्य, रोज वॉश करायची गरज नाही, डस्टरनं काम तुमचं होणार आहे. जोपासूचा डस्टर बिंदास्त मागवा, तुमचं काम होणार आहे. कशी क्लीनमध्ये निघते या बाजूनं बघा, झाली का क्लीन? काय गरज आहे वॉश करायची? जर तुमच्याकडे डस्टर आहे अवश्य ऑर्डर करा जोपासूचा वॅक्स डस्टर. धन्यवाद, जय महाराष्ट्र.